Ahilyanagar news twenty four, आवाज सत्याचा.
राजा शिवछत्रपती प्रतिष्ठान आयोजित भव्य क्रिकेट स्पर्धेचं आयोजन. पारनेर तालुक्यातील भांडगाव इथं राजा शिवछत्रपती प्रतिष्ठान आयोजित भव्य टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. दरवर्षीप्रमाणे दीपावली सणाचं औचित्य साधून या क्रिकेट स्पर्धेचं आयोजन करण्यात येते. या क्रिकेट स्पर्धेचं यावर्षी ते तेहतीसावे वर्ष असून या क्रिकेट स्पर्धेचं उद्घाटन युवा नेते विकास रोहकले यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. भांडगाव गावातील तेहतीस वर्षापासून एकत्र येऊन राजा शिवछत्रपती प्रतिष्ठानची स्थापना केली. ही स्पर्धा बावीस ऑक्टोबर ते चोवीस ऑक्टोबरपर्यंत आयोजित करण्यात आलेली आहे. या स्पर्धेत भांडगाव परिसरातील अनेक संघ सहभागी झाले असून या स्पर्धेचे प्रथम बक्षीस पंधरा हजार रुपये, द्वितीय क्रमांक अकरा हजार रुपये आणि तृतीय बक्षीस सात हजार रुपये, चतुर्थ बक्षीस पाच हजार रुपये अशी पारितोषिके देण्यात येणार आहे. या क्रिकेट स्पर्धेसाठी भांडगाव परिसरातील पंचवीस संघांनी सहभाग घेतलाय.
भांडगाव येथील राजा शिवछत्रपती प्रतिष्ठान आयोजित क्रिकेट टुर्नामेंटसाठी उपस्थित सर्व संघ, खेळाडू आणि आयोजक या सर्वांचं मी आभार मानतो आणि या सर्वांचं विशेषतः असे आभार मानतो की सालाबादप्रमाणे दरवर्षी गेल्या दहा वर्षापासून हे मला उद्घाटनासाठी बोलवत आहेत. इथून पुढच्या काळात सुद्धा त्यांचं सहकार्य असंच राहील अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.
गावची परंपरा दरवर्षीप्रमाणे तेहतीसाव्या वर्षी भांडगाव क्रिकेट स्पर्धा आयोजित केलेली आहे. या स्पर्धेसाठी प्रथम बक्षीस भाळवणीच्या लोकनियुक्त सरपंच लीलाबाई भाऊसाहेब रोखले मॅडम यांनी दिलेला आहे आणि या टुर्नामेंटसाठी कायमच आम्हाला मार्गदर्शन करणारे बंडूदादा रोखले यांच्या शुभ हस्ते या टुर्नामेंटचं उद्घाटन झालेलं आहे. मी सर्व क्रिकेट प्रेमींना आणि सर्व खेळाडूंना दीपावलीच्या तसेच दीपावली पाडव्याच्या शुभेच्छा देतो. रामकृष्ण हरी.